महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा कारेगाव भीमा प्रकरण चर्चेत आलं आहे. या प्रकरणाची चौकशी करणाऱ्या न्यायालयाने आयोगाने माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. यावेळी राज्यातील राजकीय वातावरण आधीच तापलेलं असताना महाविकास आघाडी, manase आणि विरोधकांचा सत्याचा महामोर्चा मुंबईत काढण्याची तयारी सुरू असताना ही नोटीस राजकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण मानली जात आहे. या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर पाहूया नेमकं कारेगाव भीमा प्रकरण काय आहे, आयोगाने का नोटीस बजावली आहे आणि यामागील राजकीय व कायदेशीर अर्थ काय आहे. तर एक जानेवारी दोन हजार अठरा रोजी पुणे जिल्ह्यातील कारेगाव भीमा भागात दरवर्षीप्रमाणे यलगार परिषदेच्या निमित्ताने हजारो दलित समाजातील लोक जमा झाले होते. हा दिवस ब्रिटिश सैन्यात दलित सैनिकांनी पेशव्यांच्या सैन्यावर मिळवलेल्या विजयाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. मात्र त्या दिवशी अचानक तणाव निर्माण झाला आणि हिंसाचार भडकला. गाड्या फोडल्या गेल्या, लोकांवर हल्ले झाले आणि एका तरुणाचा मृत्यू झाला. या हिंसाचारामागे कोण होते हे ठरवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कारेगाव भीमा चौकशी आयोग नेमला. आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती जे एन पटेल, कोलकाता उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश आणि सदस्य सुभाष गायकवाड आहेत. या आयोगाचं काम म्हणजे हिंसाचाराचं मूळ कारणे शोधणे, त्यामागील संघटना आणि व्यक्तींची जबाबदारी निश्चित करणे, प्रशासनाने काय पावलं उचलली आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी शिफारसी करणे. चौकशी दरम्यान अनेक साक्षीदार आणि पुरावे समोर आले. काही उजव्या विचारसरणीच्या संघटनेच्या नावं समोर आली. तसंच यलगार परिषदेतील काही वक्तव्याच्या भाषणामुळे वातावरण तापलं असा आरोप करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे या प्रकरणातील महत्त्वाचे साक्षीदार आहेत. त्यांनी दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारी महिन्यात आयोगासमोर एक अर्ज दाखल केला होता. त्या अर्जात त्यांनी म्हटलं होतं की दोन हजार वीसमध्ये राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी या प्रकरणासंबंधित काही कागदपत्रे राज्य सरकारला सादर केली होती. त्या कागदपत्रामध्ये काही उजव्या संघटनेचा आणि नेत्यांचा हिंसाचाराशी संबंध असल्याचं नमूद आहे. त्यामुळे हे कागदपत्रे आयोगासमोर आणण्यासाठी त्या काळचे मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांना निर्देश द्यावेत. आंबेडकरांच्या या अर्जानंतर आयोगाने Uddhav Thackeray यांना संबंधित कागदपत्र सादर करण्यास सांगितले. चौकशी आयोगाने Uddhav Thackeray यांना बावीस सप्टेंबर आणि सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दोनदा नोटीस पाठवली. त्यात नमूद होतं की त्यांनी त्या कागदपत्राबाबत आपला प्रतिसाद किंवा स्पष्टीकरण द्यावं अथवा ते कागदपत्रे आयोगासमोर सादर करावीत. मात्र Uddhav Thackeray यांनी या दोन्ही नोटिसांना कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्यांनी कोणतेही दस्तावेज सादर केले नाहीत. त्यांनी आयोगासमोर उपस्थित राहून आपली बाजू मांडली. या पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकर यांच्या वकिलांनी आणखी एक अर्ज आयोगासमोर दाखल केला. त्यात त्यांनी मागणी केली की उद्धव ठाकरे यांनी वारंवार नोटिसीकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्यांच्या विरोधात जामीन पात्र वॉरंट बजावण्यात यावं. या प्र मागणीवर सुनावणी दरम्यान आयोगाने उद्धव ठाकरे यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. या नोटिशीचा अर्थ असा आहे, आपल्या विरुद्ध जामीनपात्र वॉरंट का जारी करू नये याचं कारण दाखवा. म्हणजेच उद्धव ठाकरे यांनी आयोगाच्या आदेशाकडे दुर्लक्ष का केलं हे स्पष्ट करण्याची ही अंतिम संधी त्यांना देण्यात आली आहे. या नोटिशीचा राजकीय काळ अत्यंत संवेदनशील आहे. उद्या म्हणजेच एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत विरोधकांचा सत्याचा महामोर्चा आयोजित केला आहे. महाविकास आघाडी, manase, काँग्रेस, बहुजन आघाडी आणि इतर विरोधी पक्ष एकत्र येऊन सत्ताधाऱ्याविरुद्ध आपली ताकद दाखवणार आहेत. त्याचवेळी उद्धव ठाकरे यांना मिळालेली ही नोटीस विरोधकांसाठी मोठं धोरणात्मक आव्हान ठरू शकते. सत्ताधारी पक्षाकडून या नोटीसचा राजकीय वापर करण्याची श शक्यता नाकारता येत नाही, कारण उद्धव ठाकरे यांच्या प्रत्यक्ष सहभाग या चौकशीत नव्हता, परंतु ते त्या काळात मुख्यमंत्री असल्याने जबाबदारी त्यांच्या कार्यालयावर येते. जर उद्धव ठाकरे यांनी नोटिसीला उत्तर दिलं नाही तर आयोग पुढील टप्प्यात जामीनपात्र वॉरंट जारी करू शकतो. मात्र अशी कारवाई गंभीर गुन्हा म्हणून नव्हे, तर चौकशी प्रक्रियेत सहभाग न मिळाल्याबद्दल घेतली जाते. त्यामुळे हे तांत्रिक स्वरूपाचं पाऊल असेल तर राजकीयदृष्ट्या मोठं प्रतिमात्मक महत्त्व असणार आहे. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.